नमस्कार. तुम्हाला सैनिकांसाठी काही करायचं आहे का? आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपण आपल्या सैनिकांसाठी काहीतरी करायला पाहिजे, पण बऱ्याचदा आपलं काम, व्यवसाय, नोकरी याच्यातून वेळ मिळत नाही. मग आपण काय करू शकतो? तर यामध्ये हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच त्यात मदत करेल की आपण गेली चार ते पाच महिने सैनिकांसाठी ऑफलाईन विष्णू सहस्त्रनामाचा जप घेत होतो आणि त्या जपाचं सर्व श्रेय आपण आपल्या सैनिकांना अर्पण करत होतो. पण तिथे बऱ्याच जणांना येता येत नसल्यामुळे बऱ्याच जणांनी विनंती केली की आपण हा ऑनलाईन घ्यावा. मग जर ऑनलाईन घेणार आहोत तर म्हटलं मग पूर्ण भारत आपल्यासाठी आहे किंवा जगभरात कुठूनही आपण आपल्या भारतीय सैनिकांसाठी रुजू होऊ शकता. तर आपण ऑनलाईन विष्णू सहस्त्रनामाचा जप घेणार आहोत महिन्यातून दोनदा. तो म्हणजे दोन एकादशी येतात. एकादशीला संध्याकाळी सात वाजता आपण ऑनलाईन विष्णू सहस्त्रनामाचा जप घेणार आहोत, जेणेकरून आपण आपल्या सैनिकांसाठी महिन्यातून दोनदा एक एक तास म्हणजे दोन तास नक्कीच काढू शकतो. तर जे कोणी देशप्रेमी देशभक्त आहेत, प्रत्येकाला ज्याला ही भावना आहे की आपण सैनिकांसाठी काहीतरी करू शकतो, त्या सगळ्यांनी इथे नक्कीच रुजू व्हा आणि या शब्दयज्ञामध्ये सामील व्हा. आपण आपल्या सैनिकांसाठी काहीतरी करू या भावनेने केले सुरू केलेला हा शब्दयज्ञ खूप मोठ्या प्रमाणात आपण नेऊ शकतो, कारण सामूहिक जपामध्ये प्रचंड ताकद असते हे आपणा सर्वांना माहिती आहे. आणि स्वामी जसं म्हणतात की तुम्ही जेव्हा दुसऱ्यासाठी काहीतरी करता तेव्हा तिथे मी सगळ्यात अगोदर तुमच्याबरोबर उभा असतो. त्यामुळे स्वामी आपल्याला या शब्दयज्ञात नक्कीच साथ देतील. तर तुम्ही सगळ्यांनी अगदी मनापासून सहभागी व्हा, तुमचा वेळ द्या. इथे बरीच जणांचा वेळही कोणी जर देऊ शकत असेल तर त्यांनीही पुढे या. महिन्यातून दोनदा जो आपण हा शब्दरूपी शब्दयज्ञ करणार आहोत विष्णू सहस्रनामाचा, त्यामध्ये आपण संकल्प घेतो आणि संकल्प घेऊन यातलं सगळं पुण्य आपण आपल्या सैनिकांना अर्पण करतो, जेणेकरून त्यांना बल मिळतं, आत्मबळ मिळतं, संरक्षण होतं आणि त्यांचं रक्षण करतं. त्यांचं रक्षण करण्यासाठी आपण हा शब्दरूपी यज्ञ जो आयोजित केलेला आहे यामध्ये आपण या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. नक्की या आणि आपले अभिप्रायही कळवा. काय आपण आपल्या सैनिकांसाठी करू शकतो तर आपण हा शब्दरूपी यज्ञ त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. तर आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून सगळ्यात जास्तीत जास्त लोक या शब्दयज्ञात सामील होऊ शकतील. मी एकादशीचे डिटेल्स डिस्क्रिप्शन्समध्ये दिलेले आहेत, तर त्याच्यामुळे तिथे लिंकही दिलेली आहे, तर त्या लिंकवर जॉईन होऊन तुम्ही नक्कीच या यज्ञामध्ये सहभागी होऊ शकता. आपण काहीतरी करायला पाहिजे सैनिकांसाठी, तसंच समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. त्याच प्रकारे आपण आपल्या देशाचं रक्षण करणाऱ्या प्रत्येक सैनिकांचंही काहीतरी देणं लागतो. तर या आपल्या कृतीतून त्यांच्या चरणी ही फुल नाही फुलाची पाकळी अर्पण. यामध्ये सैनिक, नौसेना, वायुदल किंवा रॉचे अधिकारी जे कोणत्याही प्रकारचं क्रेडिट न घेता किंवा कुठेही दृष्टिक्षेपात न येता आपल्या देशासाठी कैक इतर देशांमध्ये जाऊन आपली कार्य भूमिका बजावत असतात. तर अशा सर्वांना जे देशसेवा करतायत अशा सगळ्यांसाठी हा यज्ञ आपण करतोय. त्यामुळे नक्की या, सामील व्हा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. शुभम भवंतु.